दोन हजार पंचवीस दिवाळी सण कधी आहे, दिवाळी सणात कोणते सण कधी येणार आहेत याविषयीची माहिती. तर सतरा ऑक्टोंबरला शुक्रवारी वसुबारस आहे. वसुबारसेला आपण गाय आणि वासराची पूजा करायची असते. अठरा ऑक्टोबर शनिवारी धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशीला धन्वंतरी देव लक्ष्मी कुबेरांची पण पूजा करायची असते. वीस ऑक्टोबर नरक चतुर्दशी ह्या पहिली आंघोळ असते, त्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करायचं असतं. एकवीस ऑक्टोबर मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनला आपण कुबेर लक्ष्मीचे पूजन करायचं असतं. बावीस ऑक्टोबर बुधवारी बलिप्रतिपदा आहे. त्या दिवशी आपण दीपावलीचा पाडवा, दीपावलीच्या पाडव्याचं आपण पूजन करायचं असतं. आणि गुरुवारी आहे भाऊबीज. भाऊबीजच्या दिवशी बहीण भावाचं प्रतीक म्हणून आपण भाऊबीज सण साजरा करायचा असतो. याविषयीची जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला माझा माझ्या चॅनलवरचा दोन हजार पंचवीस कोणता दीपावलीचा कोणता सण कधी साजरा करायचा हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. धन्यवाद, धन्यवाद.